वरवट येथे ढगफुटीसदृश पाऊस, ओढ्यात वाहून मायलेकींचा मृत्यू. वरवट येथे ढगफुटीसदृश पाऊस झाल्याने ओढे नाल्याला मोठ्या प्रमाणात पूर आल्याने शेताकडून घराकडे येत असताना एक महिला, दोन मुली मायलेकींचा पुराच्या पाण्यात वाहून गेल्याने मृत्यू झाल्याने परिसरात एकच हळहळ उडाली आहे. शोधाशोध घेतल्यानंतर एक महिला, दोन मुली मृत अवस्थेत आढळल्या. दिनांक सत्तावीस मे रोजी एक वाजताच्या दरम्यान मनाठा वरवट परिसरामध्ये अचानक ढगफुटी सदृश पाऊस झाला. या पावसात वरवट गावाजवळ असलेल्या नाल्याला मोठ्या प्रमाणात पूर आला होता. यामध्ये एक महिला आणि दोन मुली शेताकडून गावाकडे येत होत्या. अचानक आलेल्या पावसामुळे नाल्याला मोठ्या प्रमाणात पूर आल्याने घराकडे येत असताना वरवट येथील महिला अरुणा बळवंत शकीरगे वय सदतीस त्यांच्यासोबत दोन मुली समीक्षा वय सात वर्ष, दुर्गा वय दहा वर्ष आपल्या आईसोबत घराकडे येत होते. ओढा ओलांडत असताना पुलातील पाण्याचा अंदाज न आल्याने तिघीही पाण्यामध्ये वाहून गेल्या. वाहून गेल्याचं गावामध्ये बातमी समजताच वरवट गावातील व मनाठा गावातील नागरिकांनी शोधाशोध घेण्यास सुरुवात केल्याने वरवट ते चुंचा ओढ्याला मोठ्या प्रमाणात पाणी असल्याने त्या ओढ्यामध्ये सुद्धा शोध घेतल्यानंतर तिन्ही मृतदेह सायंकाळी पाच वाजता मृत अवस्थेत सापडले. या घटनेमुळे वरवट परिसरामध्ये दुःखाचे सावट पसरले आहे. या घटनेची माहिती मिळताच हदगाव तहसीलचे तहसीलदार श्रीमती सुरेखा नांदे मॅडम, मंडळ अधिकारी गीते, तलाठी मनाठा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उमाकांत पुणे यांनी घटनास्थळी येऊन तिन्ही मृतदेह शवविच्छेदनासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र बरड शेवाळा येथे पाठवण्यात आले होते. या घटनेमुळे परिसरामध्ये सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.